ओळखीन वळख तुम्हीच काढली, मुद्द्याचं बोलून थेट. ओळखीन वळख तुम्हीच काढली, मुद्द्याचं बोलून थेट. अहो आबा, जरा सरकून बसा की नीट, तुम्ही सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? ओळखीन वळख तुम्हीच काढली, मुद्द्याचं बोलून थेट. ओळखीन वळख तुम्हीच काढली, मुद्द्याचं बोलून थेट. अहो आबा, जरा सरकून बसा की नीट, तुम्ही सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? ए हो वायदा गुलाबी कशाला करता, गोटा घोळून कामाच्या पुरता. हो वायदा गुलाबी कशाला करता, गोटा घोळून कामाच्या पुरता. बळबळच नको तर धरता, फुलं रानात जबरीन पेरता. बळबळच नको तर धरता, फुलं रानात जबरीन पेरता. आब्रूची शिकवण जीवाला पोखरण, लाजेची चिरडून. आब्रूची शिकवण जीवाला पोखरण, लाजेची चिरडून मोठ. अहो आबा, जरा सरकून बसा की नीट, तुम्ही सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? वयोमानाचा हिशेब ठेवा, ह्यो मागात पडेल मेवा. वयोमानाचा हिशेब ठेवा, ह्यो मागात पडेल मेवा. दिल मर्जीन खुशाल राहावा, जेवढं पचेल तेवढंच खावा. दिल मर्जीन खुशाल राहावा, जेवढं पचेल तेवढंच खावा.
वडव्याच्या उपळ्यात रुबाबी ढोकळ्यात नटले घालून, वडव्याच्या उपळ्यात रुबाबी ढोकळ्यात नटले घालून कोट. अहो आबा जरा सरकून बसा की, तुम्ही सरकून बसा की, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं?
एक खास व्हरायटी या गाण्यामध्ये आहे. जर तुम्ही दोघी जणी आलात तर आणखी मजा येईल. सेम सेम साडी. सर कोणाला यायचं सांगा.
आपल्या गावचा हा बैलगाडा, ही लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हा बैलगाडा. पाटलांचा भाऊ भाकरचा, पाटलांचा बैलगाडा, गाडा त्यानं जुन्नरला केला या राडा. काळूंचा बैलगाडा, गाडा त्यानं जुन्नरला केला या राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा बैलगाडा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा बैलगाडा.
सुनील पाटील कुठे गेले? सुनील, सुनील कुरकुटे कुठे आहेत? बरोबर ना? बरोबर नाव घेतलं ना मी? कुठे आहे सुनील कुरकुटे पाटील?
सुनील कुरगटेंचा, सुनील कुरगटेंचा बैलगाडा, गाडा त्यानं घाटात केलाय राडा. सुनील कुरगटेंचा बैलगाडा, गाडा त्यानं घाटात केलाय राडा. भाऊ भाकरांचा बैलगाडा, गाडा त्यानं घाटात केलाय राडा. राजू संतेचा बैलगाडा, गाडा त्यानं घाटात केलाय राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हा बैलगाडा. रामदास आतडींचा,
ओ रामदास दादा,
रामदास आतडींचा बैलगाडा, गाडा त्यानं घाटात केलाय राडा. रामदास आतडींचा बैलगाडा, गाडा त्यानं घाटात केलाय राडा. अशोक शेठचा बैलगाडा, गाडा त्यानं घाटात केलाय राडा. अशोक शेठचा बैलगाडा, गाडा.
काय आलं? भाऊंचा बैलगाडा जोरात गेला पाहिजे असं आमचं मावशींचं म्हणणं आहे.
भाऊ बाकरांचा बैलगाडा,
राजेश
ठाकूरांचा बैल.
आता नावं वाढली की सगळं वाढलं. नावं वाढली की सगळं वाढतं मग आमच्या इकडे.
राजेश पाटलांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात केला या राडा. भाऊ पाटलांचा बैलगाडा गाडा त्यानं घाटात केला या राडा.
आता इथे आबा आमचे एकच बसलेले आहेत. आबा टोपीवाले आबा तुम्ही
राजू आबा
ते बिझी आहेत. आबा आबा पळाले. आमचे आबा खुर्चीवर बसले बसले ना. टाळ्या वाजवा आबांसाठी. क्या बात आहे आबा, हात वर तर करा. ओ
अहो आबा जरा सरकून बसा की.
जास्त सरकू नका, बाजूला खुर्ची नाही आहे, सांभाळून बसा, नाही तर खाली पडायला होईल. लावणी बघता बघता, कारण मगासपासून आम्ही गाणी गायले तर कोणी मोबाईल फोन काढले नाहीत. आता सगळ्यांचे फोन, बाई आल्यानंतर फोन आले बाहेर, बाईंचा पण फोन बाहेर आला. आमची गाणी आवडली नाही का तुम्हाला? आवडली ना? यांचं वाजवणं आवडलं ना? मग टाळ्या वाजवा की जोरात.
अहो मावशी जरा सरकून बसा की, तुम्ही सरकून बसा की, टाळ्या वाजवा की तुम्ही जोरात. जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं. जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं. जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं. जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. अजून बक्षीस हवं असेल तर नाव ऐकायचं. शेला काय? शीला काय नाव आहे? शैला. शैला पाटील कुठे आहेत?
शैला पाटील.
वहिनी साहेब गेल्या वाटतं कुठे बाहेर. बरं दुसरं नाव शिल्पा ठाकूर, सौ शिल्पा ठाकूर. वहिनी उभ्या राहा. राजू ठाकूरांच्या मिसेस का तुम्ही? राजेश ठाकूर, राजेश ठाकूर आवाज ऐकताय की नाही? राजेश ठाकूर ऐकतच नाहीये. कुठे आहेत? हा मग पाचशेची नोट येणार तिथून लगेच, वहिनींचं नाव घेतल्या घेतल्या.
शिल्पा वहिनी
या इकडे या ना, इकडे या. आजचा कार्यक्रम महिला दिनाचा आहे ना, तर महिलांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. या तुम्ही या, इकडे या. पहिलंच नाव घेतलं त्या नाही येत वाटतं. शैलाताई कुठे आहेत? चला उखाणा घेतला तर उद्या एक साडी मिळेल.
दोन मिळत असतील तर घेईन. पहिले त्यांच्याकडून वाजवून घ्या दोन साड्या.
राजेश दादा, दोन साड्या कुठे आहेत तुम्ही? हात वर करा. कबूल? हा, हो म्हणाले.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, राजेशराव आहेत माझ्या मंगळसूत्रातला कोहिनूर हिरा.
कोहिनूर हिरा म्हटलं की कोहिनूर हिराची प्राइस किती आहे? मग किती दहा साड्या येतील त्याच्यामध्ये, चांगल्या चांगल्या एकदम लाखाच्या, हो की नाही? पण साड्या लाख असण्यापेक्षा आपला माणूस लाख मोलाचा आहे, हो की नाही? जरा राजेश दादांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
शिल्पा वहिनी जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललाय कुठं?